श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत किंवा एक छोटासा सुंदर उपाय पाहणार आहोत. तर बघा, येत्या शनिवारी म्हणजेच एकवीस जूनला योगिनी एकादशी आलेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी रविवारी भागवत एकादशी असणार आहे. तर सलग दोन एकादशी आलेल्या आहेत. तर आपल्याला शनिवारी एकवीस जूनला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच घरांमध्ये म्हणजे पैशांच्या आर्थिक अडचणी असतात. तर बघा, आपल्याला जरी किती जरी पैसा आपल्या घरामध्ये आला तरीही आपल्याला तो महिन्याच्या शेवटपर्यंत पुरत नाही. आपल्याला या एकादशीला हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. तर बघा, प्रत्येक घरामध्ये आर्थिक अडचणी या असतातच. आता बघा, आपण हा जो उपाय आहे तर तो केला तर आपल्या घरामध्ये लगेच पैसा यायला सुरुवात होईल असं काही नाही. फक्त उपाय करताना आपल्या घ आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्तिभाव हा असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, प्रत्येकच उपाय हा आपल्यावरती लगेच काम करतो असं नाही. काही माणसांच्या म्हणजे काही व्यक्तींच्या म्हणजे कुंडलीमध्ये दोष असतात, ग्रहदशा चालू असते, त्यामुळे आपल्यावरती हे जे उपाय असतात तर ते हळूहळू काम करत असतात. आणि म्हणूनच आपण प्रत्येक वेळी उपाय हा नक्की करत जावा, कारण की कोणता उपाय हा आपल्याला म्हणजे आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी मदत करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक उपाय हा नक्की करत जावा. तर फक्त आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. आपल्याला यासाठी जास्त काही लागणार नाही. तर एकादशी तिथी ही भगवान श्री विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णूंची आपण सेवा करत असतो. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर बघा, आपण नुसती भगवान विष्णूंची सेवा केली आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा नसेल तर आपल्या आर्थिक अडचणी या दूर होणार नाहीत. त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर पांढऱ्या रंगाचे जे तांदूळ असतात, म्हणजेच आपण जे तांदूळ वापरतो तर ते तांदूळ माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर बघा, माता लक्ष्मीला या तांदळापासून बनवलेली खीर ही जी आहे तर ती नैवेद्य म्हणून आपण अर्पण करत असतो. म्हणूनच आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ही जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. आता बघा, माता लक्ष्मीच्या हातातून आपल्याला म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की माता लक्ष्मीच्या हातामधून सोन्या चांदीची नाणी पडताना दिसतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी आपल्याला एक चांदीची वस्तू लागणार आहे. यामध्ये तुम्ही चांदीचा सिक्का घेतला तरीही चालेल, एखादी छोटीशी चांदीची अंगठी असली तरीही चालेल. फक्त चांदीचा धातू हा असावा, मग वस्तू कोणतीही असो. तर ती तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता ती कशी ठेवायची तर बघा कोणत्या वेळी ठेवायची, तर आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मी येण्याची संध्याकाळची वेळ आहे त्यावेळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीसमोर दिवा लावतो, अगरबत्ती लावत असतो. तर यावेळी आपल्याला हे जी तांदळामध्ये वस्तू ठेवायची आहे म्हणजे चांदीचं नाणं, शिक्का किंवा एखादी वस्तू असेल तर ती आपल्याला यावेळी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. तिथं बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि हे पठण करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होऊ द्यात अशी प्रार्थना करून तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला हा करायचा आहे, कारण की एकादशी तिथी ही जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.